सार्वजनिक जीवन जगत असताना सामाजिक बांधिलकीनं जगणं महत्त्वाचं असतं. एखाद्याची प्रगती होत असताना त्यांचा आनंद स्वतःला होणं हे खऱ्या संताचं लक्षण आहे. यालाच संत म्हणतात. आणि विलासराव देशमुख साहेबांच्या स्मृतिदिन आणि लातूर मिशन वृत्तपत्राच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त शिवरत्न पुरस्कार वितरण आणि गुणगौरव समारंभ होतोय. प्रत्येकाचे सुखदुःख जाणून घेणे, त्यावर उपाय शोधणे हे विलासरावांचे खास वैशिष्ट्य होते. समोरच्यांना न मागता देणारे मोठ्या मनाचे ते नेते होते, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले अध्यक्षीय भाषणात म्हणाले. अशा बऱ्याच गोष्टींना उजाळा दिला. याबरोबरच गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबत सुद्धा आलेला अनुभव सांगितला. या दोन लोकनेत्यांच्या आठवणींना उजाळा दिला. प्रत्येक विषयाला हात घालून आपल्या खुमासदार शैलीत मनोगत व्यक्त करून उपस्थितांचे दाद मिळवली. यावेळी विचारमंचावर उद्घाटक म्हणून खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, उपविभागीय अधिकारी रोहिणी नर्हे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उडगे, तसेच प्रमुख उपस्थिती भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ऋषिकेश कराड, राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे अध्यक्ष राजेंद्र वनारसे, निवृत्त अभियंता सुनंदा जगताप, लातूर मिशनचे संपादक भारत जाधव उपस्थित होते. यावेळी यांनीही आपले विचार मांडले. या शिवरत्न पुरस्कार वितरण आणि गुणगौरव सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. तसेच महिला वर्गासह प्रशासनातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
दरवर्षी लातूर मिशन वृत्तपत्राचा वर्धापन दिन आणि लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रशासनासह वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. विलासराव देशमुख साहेबांच्या कार्यावर उजाळा देण्यासाठी या माध्यमातून एक आम्ही छोटासा प्रयत्न करत आहेत आणि या कार्यक्रमाला सर्वांचं भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आणि हा मराठवाड्यामध्ये आगळा वेगळा पुरस्कार वितरण सोहळा आहे, ज्याचं नाव शिवरत्न पुरस्कार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला सर्व मान्यवर उपस्थित असतात आणि एक सामाजिक उपक्रम करतो आम्ही. त्यानिमित्तानं अनाथ आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवला जातो.
लातूर मिशन आणि शिवदर्शन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दिला जाणारा शिवरत्न पुरस्कार मला प्राप्त झाला आहे आणि निश्चितच ही माझ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. परंतु हा पुरस्कार मिळाल्याच्यानंतर ज्या मागील 5 महिन्याच्या कालावधीमध्ये माझं काम पाहून फाउंडेशननं माझी पुरस्कारासाठी निवड केली आहे, त्यासोबतच पुरस्कार मिळाल्यामुळे निश्चितच माझ्यावर अधिकची जबाबदारी वाढलेली आहे आणि लातूर शहरवासियांना लातूर महापालिकेच्या वतीने या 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 पुरस्काराच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की या नंतरसुद्धा अधिकाधिक जबाबदारीनं निश्चित चांगल्या सेवा सुविधा देण्याचा माझा प्रयत्न राहील.
नमस्कार, मी शेख बाशिद, तहसील कार्यालयामध्ये अव्वल कारकून या पदावर आहे. मला जे आज मिळणारे पुरस्कार आहे त्याच्यात माझे तहसीलदार सौदागर तांदळे साहेब, उपविभागीय अधिकारी नरे मॅडम, तसेच माझे महसूलचे नायब तहसीलदार गणेश सरोदे, तसेच उपविभागीय कार्यालयामधील नायब तहसीलदार सुधीर देशमुख साहेब व तसेच माझे पूर्ण सहकारी कोतवाल, शिपाई आणि अव्वल कारकून, तलाठी, मंडळ अधिकारी या समजायला देतो मी आज.
पुरस्कारांना तुमचं हे वाढलं, काय तुमचं कामकाज असतं आणि पुरस्कारामुळे तुमचं आता हे वाढलेलं आहे, जबाबदारी वाढली?
हो, माझी जबाबदारी वाढलेली आहे. तहसील कार्यालयामध्ये विविध प्रमाणपत्रासाठी विद्यार्थी तसेच विविध योजनेसाठी येणारे प्रमाणपत्रासाठी येत असतात. त्यासाठी मी जास्तीत जास्त लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच विनामूल्य प्रमाणपत्र देण्याचे माझी अतोटात प्रयत्न असते आणि समजात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेच्या आत प्रमाणपत्र देण्याची माझी पूर्ण मनापासून तयारी असते. यापुढेही मी जास्तीत जास्त लवकरात लवकर लोकांना प्रमाणपत्र देण्याची मी मनामध्ये विचारधारणा केलेली आहे.
निश्चितच मला आज शिवरत्न पुरस्कार भरत जाधव यांच्या माध्यमातून देण्यात आला आणि जवळपास कासारखेडा सर्कलमध्ये काम करत असताना शेतरस्ते असतील, लोकांचे सातबारा वितरण असेल, विविध प्रकारचे प्रमाणपत्र असतील, मोठ्या प्रमाणात या आमच्या कासारखेडा सर्कलमधील तलाठी बांधव असतील, माझे सगळ्यांच्या मिळून मोठं काम करण्यात आलं आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय जे शेतरस्ते असतील, नंबर बांध असतील, त्यांचं निश्चित म्हणजे आम्ही मार्गी लावून त्याच्या मार्ग मोकळे मोठ्या प्रमाणात मोकळे केलेले आहेत आणि हा शिवरत्न पुरस्कार देऊन मला सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी भरत जाधव यांचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि माझ्या या पुरस्कारामुळे निश्चितच माझ्यावरची जबाबदारी वाढलेली आहे. तलाठी संवर्गामध्ये, तलाठी संघटनेमध्ये काम करत असताना या सर्व बाबीचा लोकांच्या हिताचा निर्णय हमेशा हमेशा माझ्यामार्फत घेण्यात आलेले आहेत. त्यामुळं मला पुरस्कार भेटला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार आणि निश्चितच पुढील येणाऱ्या काळात मी अनेक काम उत्तमोत्तम चांगले काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल.